नमस्कार मित्रांनो मित्रांनो दोन हजार तेवीस मध्ये ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकांचे नुकसान झाले होते अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरसकट नुकसान भरपाई आली आहे आणि त्या संदर्भात राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली आहे. तेव्हा मित्रांनो, कोणकोणते जिल्हे आहेत आणि किती नुकसान भरपाई आली आहे, त्याचबरोबर किती रुपयांचा निधी मंजूर झाला आहे, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉन नोटिफिकेशन वरती प्रेस करून सर्व नोटिफिकेशन मिळवा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यातील शहात्तर कोटी सत्तावीस लाख रुपये शेतकऱ्यांना वितरित करण्यास सुरुवात झाली आहे. पीक विमा कंपनीने खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील नुकसान भरपाईच्या मदतीपोटी अग्रिमच्या दुसऱ्या टप्प्यातील शहात्तर कोटी सत्तावीस लाख रुपये मंजूर केले आहे. आणि मित्रांनो, पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांना अग्रिम पीक विम्यापोटी दोनशे एक्केचाळीस कोटीचे वितरण पूर्ण झाले असून आता मित्रांनो उर्वरित शेतकऱ्यांसाठी दुसऱ्या टप्प्यातील शहात्तर कोटी सत्तावीस लाख रुपयांचे वितरण सुरू झाले आहे. येत्या दोन ते तीन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटी अंतर्गत हे पैसे जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात दोन ते तीन दिवसात नुकसान भरपाईचे पैसे बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. तेव्हा मित्रांनो, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वपूर्ण शेतीबद्दल अपडेट जाणून घेत राहण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.